गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पुण्यात शंभर कोटींचा आर्थिक घोटाळा उघडकीस, अजित पवार गटाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्यासह तिघांविरुद्ध गुन्हा. नमस्कार, मी मीनाक्षी, Guneshudh nesw network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. बनावट कागदपत्रांद्वारे पोलिसांची फसवणूक, बलात्कार प्रकरणी अटकेत असलेल्या शंतनू कुकडेच्या आर्थिक व्यवहारांची चौकशी. पुणे शहरात तब्बल शंभर कोटी रुपयांच्या आर्थिक उलाढालीचा पर्दाफाश करत समर्थ पोलिसांनी अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक मानकर, शंतनू कुकडे आणि रौनक जैन यांच्या विरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला आहे. या तिघांनी संगनमत करून बनावट कागदपत्रे तयार करत पोलिसांची दिशाभूल केली असल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणात वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गीते यांनी समर्थ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. गुन्हा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस दरम्यान घडल्याचे स्पष्ट झाले आहे. शंतनू कुकडे यांच्यावर यापूर्वी एका परदेशी तरुणीवर बलात्कार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असून या प्रकरणात पोलिसांनी त्याला आठ सह आरोपीसह अटक केली होती. तपास दरम्यान कुकडेच्या विविध बँक खात्यांमध्ये शंभर कोटी रुपयांची आर्थिक उलाढाल झाल्याचे समोर आले आहे. यापैकी सुमारे पावणे दोन कोटी रुपये यांच्या निकटवर्तीय रौनक जैनच्या खात्यातून दीपक मानकर व त्यांच्या पुत्राच्या खात्यात वर्ग झाल्याचे उघड झाले. या व्यवहाराची चौकशी सुरू असतानाच मानकर, कुकडे व जैन यांच्या बनावट दस्तऐवज तयार करून ते खरे असल्याचे भासवत पोलिसांना सादर केल्याचे निष्पन्न झाले. या द दस्तांमध्ये वापरलेला स्टॅम्प मागील तारखेचा असून तो प्रत्यक्षात नंतर कोषागारातून घेतल्याचे तपासात उघडकीस झाले आहे. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्वतः लक्ष घातले असून पोलिसांनी आयकर विभाग आणि सक्त वसुली संचालनालयाला ईडी पत्रव्यवहार केले आहे. कुकडेच्या बँक व्यवहाराचे फॉरेन्सिक ऑडिटही करण्यात येणार आहे. चेन्नईतील एका कंपनीच्या शेअर्सद्वारे हे पैसे आल्याचा दावा कुकडेने केला असला तरी व्यवहारांच्या पारदर्शकतेबाबत गंभीर शंका उपस्थित होत आहे. त्यामुळे पुण्यातील राजकीय वर्तुळात खळबळ माजली असून या प्रकरणातील प्रत्येक हालचालीकडे अधिकाऱ्यांचे बारीक लक्ष आहे. शंतनू कुकडे विरोधात दाखल बलात्कार प्रकरणाचा तपास करत असताना रेड हाऊस फाउंडेशनच्या आर्थिक उलाढालीचा नवा पैलू समोर आला आहे. त्यानंतर पुणे पोलिसांनी केलेल्या तपासात बनावट कागदपत्रे तयार करून ती खऱ्या स्वरूपात सादर करण्यात आल्याचे उघड झाले आहे.
स्टॅम्प पेपरवरील क्रमांक, शिक्के आणि सही मागील तारखांची दाखवण्यात आली असून प्रत्यक्षात तो स्टॅम्प नंतर कोषागारातून खरेदी केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या आर्थिक व्यवहारांमध्ये दिशाभूल करण्याचा स्पष्ट प्रयत्न झाला असून या संदर्भात आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती परिमंडळ एक चे पोलीस उपायुक्त संदीपसिंग गिल यांनी दिली.